नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार.
सायटिका ह्या आजारामध्ये जो आपण रिझल्ट घेतलाय त्या रिझल्टविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर बीडवरून रोमन सर आलेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात का काय वाटलं, कसं वाटलं. तर सर्वप्रथम सर, आपलं नाव काय?
माझं नाव सर रोमन कृष्णा. मी ॲक्च्युली बीडमधून येतो आहे.
हो हो.
तर मी सुरुवातीला एक मला प्रॉब्लेम जाणवू लागला, त्यावेळेस मी आमच्या बीड जिल्हास्तरीय हॉस्पिटलला गेलतो बीडला.
हो हो.
त्यांनी माझा सुरुवातीला एक्सरे काढला, तर मला त्यामध्ये काही नाही जाणवलं, म्हणजे रिझल्ट नाही जाणवला. परत मी परत बीडला गेलो, MRI काढला, ट्रीटमेंट वगैरे दिली, म्हणजे होऊन जाईल कमी.
त्याच्यात काय आलं होतं MRI मध्ये?
तर एक L5 आणि L6 मध्ये हे झाले म्हणले, थोडंसं नॉर्मल हे म्हणले, गादी सरकली, तुम्हाला एक तर मेडिसिन देतो म्हणले, रिकवर होईल, नसतं मग ऑपरेशन करावं लागेल. नंतर मी त्यामध्ये मला काय अपेक्षित असं काय फरक जाणवला. नंतर मी संभाजीनगरला गेलो. संभाजीनगरला आमची तर त्यांनी तर मला डायरेक्ट सोल्युशन सांगितले की ह्याला ऑपरेशन दुसरा पर्याय नाही.
पर्याय नाही.
नंतर मी परत पुण्याला सांगितल्यानंतर एक 3 महिने मी कंटिन्यू रेग्युलर मेडिसिन घेतलं. कंटिन्यू जोपर्यंत मेडिसिन चालू तोपर्यंत रिझल्ट दिसत होता, नंतर परत परिस्थिती होत होता. शेवटी मला मी व्हॉट्सअप यूट्यूबवरती तुमचे व्हिडिओ बघितले आणि यूट्यूबवरती बघितल्यानंतर असे लोक आम्हाला गावातले असे म्हणू लागले किंवा हे काही नाही, फक्त दाखवण्यासाठी फक्त मीडिया शो चालू आहे.
असंच आहे भाऊ. बरोबर.
मग ठीक कसं असतं, ज्याला आजार आहे तेव्हा कुठं पण जाण्याची त्याची मानसिकता असते, हा आजाराने वेडा होतो.
तो आजाराने वेडा होतो ना,
मग ॲक्च्युली मी इथं आल्यानंतर मी एक पहिल्या वेळेस ज्यावेळेस तुमच्याकडून येऊन गेलं ट्रीटमेंट गेल्यानंतर मला एक 20-25% म्हणजे फरक जाणवला. मी हा फरक जाणवला म्हणजे माझ्या पायामध्ये मी टू व्हीलरवर पण अगोदर बसू शकत नव्हतो आणि जर दिवसभर टू व्हीलरवर बसलो तर रात्री मला एक 100 मीटर सुद्धा चालता येत नव्हतं.
थोडासा बदल जाणवला, तेवढा त्रास व्हायचा.
खूप भयंकर पेन होता मला, म्हणजे तो आपले पेन कूलर स्टॅरॉइड खाऊन मी असं वैतागलेला माणूस होतो इतकं कमी वयामध्ये, किंवा मला आता काही पर्याय नाही.
<laughs> बरोबर बरोबर.
नंतर मी तुमच्याकडं पहिल्या वेळेस ट्रीटमेंट घेतलं, मला थोडासा हे दाखवायला लागला रिझल्ट. नंतर आयुर्वेदिक आपलं मेडिसिन वगैरे घेतलं, तो माझा जो प्रॉब्लेम होता पोट साफ न होणे, रात्रीच्याला झोप न येणे, भूक न लागणे आणि हा पायाचा एक प्रॉब्लेम होता.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हो हो हो.
हे जवळपास मला एक 2 ते 3 ट्रीटमेंटमध्ये मी 100% पूर्णपणे रिकवर झालेलो.
बरोबर बरोबर. ते सॉल्व्ह होत गेले एक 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 प्रॉब्लेम.
हा एक एक माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत गेला आणि मी असं मला पहिल्यासारखं म्हणजे जाणवं लागलं, पूर्णपणे तंदुरुस्त असल्यासारखं.
बरोबर बरोबर. आणि आता तुम्ही पेशंटही घेऊन आलात आज <laughs> सोबत.
हा तुम्ही आज माझे म्हणजे मिसेस आणि माझ सिस्टर ह्या दोन्हींना पण मी घेऊन आलोय.
हा हा. बरोबर. सोबत घेऊन आले, बरोबर.
हा नक्कीच एक म्हणजे तुम्हाला मनापासून धन्यवाद. मी इतके ट्रीटमेंट घेऊन सुद्धा कुठं मला फरक जाणवत नव्हता.
अरे, <laughs> हे परमेश्वर कृपा आहे. आपण जे उपचार करतो त्याच्यामध्ये तो यश देतोय आणि ह्याच्यामध्ये आपण पूर्ण नैसर्गिक उपचार करतोय. ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, फायर कपिंग, ह्यानी काय होतं, आपले जे बॉडी ही हील व्हायला सुरुवात करते, स्वतःच्या स्वतःला ठीक करायला लागते, शिरा जागेवरती यायला लागतात, ज्या नसा दबलेल्या आहेत ते मोकळ्या व्हायला लागतात आणि पेशंटला बरं वाटतं.
हा नाही, मी पूर्णपणे तंदुरुस्त झालोय असं म्हणजे.
हो हो.
किंवा आमच्या म्हणजे गावात सुद्धा म्हणायचं किंवा हे आता दुरुस्त होत नाही, आपल्याकडे असे पेशंट आहेत भरपूर, इतके पेशंट पडलेले आहेत, तुमचा कोणताच फरक.
बरोबर.
पण मी पहिल्यासारखं एकदम तंदुरुस्त झालो, व्यवस्थित एकदम, एकदम भरपूर.
बरोबर, आता व्यवस्थित वाटतंय, आनंदी आहात मग उपचारात?
म्हणजे मी त्यामुळेच पेशंट घेऊन आलो. ॲक्च्युअली मी माझ्या गावाकडून 12 वाजता निघलो होतो घरून, तर मी ते तुमच्या कॉल केला होता स्टाफला, तर ते म्हणले 3च्या अगोदर या, पण मला 3च्या अगोदर पण येणं नाही झालं शक्य.
हो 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 हो.
पण सर परत एकदा thank you, मला 3:30 वाजताही तुम्ही मला एंट्री दिली.
<laughs> अरे नाही, तसं नाही. तर आपण पेशंटवरती उपचार करतोय, ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, फायर कपिंग.
धन्यवाद.
एकदा ऑपरेशन करण्यापूर्वी, ऑपरेशन सांगतात आपल्याला, पण ते करण्यापूर्वी एकदा निसर्गोपचार घेऊन पहा, असा आमचा एक सल्ला राहील.
100% तुमच्याकडे एक वेळेस येऊन जायलाच पाहिजे.
<laughs> नक्कीच नक्कीच. या पद्धतीने आपल्यालाही त्रास होत असेल तर एकदा नक्कीच निसर्गोपचार करून पहा. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद सर.